की तुमच्या माझ्या डोळ्यासमोर सह्याद्रीचा इतिहास, गडकिल्ल्यांचं वैभव, शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि मावळ्यांनी शिवाजी महाराजांसाठी शत्रू, ज्यामुळं या महाराष्ट्रामध्ये खरं तर एक छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासासाठी खरं तर प्रेरणादायी गोष्ट या महाराष्ट्रामध्ये घडली आणि ती अभिमानाची गोष्ट आहे. का महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत घडली? कारण युनेस्कोनं ज्या 12 किल्ल्यांची नावं जाहीर केली त्याच्यातली Pune जिल्ह्यासह महाराष्ट्रातली आणि तामिळनाडूमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथपर्यंत वावर होता ते महत्वाचे गडकोट किल्ले या युनेस्कोच्या यादीमध्ये आता आलेले आहेत. म्हणजे ज्या किल्ल्यावर जन्म झाला तो शिवनेरी, ज्या किल्ल्यावर जन्म झाला तो शिवनेरी, ज्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तो रायगड. उत्तरार्धातली 22-23 वर्ष शिवाजी महाराजांनी ज्या किल्ल्यावरून राज्यकारभार केला तो राजगड. अफजल खान असेल किंवा दहशतवाद कसा संपवायचा असतो, शत्रूला कसं नामहरण करायचं असतं, हे ज्या प्रतापगडावर त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं तो प्रतापगड. लोहगड असेल किंवा तामिळनाडूमधील जिंजी असेल, ही संपूर्ण किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांचे कारभार करणारे मुख्यमंत्र्यांपासून संपूर्ण मंत्रिमंडळ गेल्या 50-50 वर्षामध्ये कुठल्याही गड किल्ल्याचं संवर्धन करू शकले नाही. ही सगळ्यात वाईट अवस्था आहे. प्रशासन अत्यंत ढिम्म आहे, नेत्यांची राजकीय इच्छाशक्ती नाही, कुठलाही आमदार खासदार किल्ल्यावर जायला तयार नाही, त्या किल्ल्याच्या वैभवामध्ये भर पडली पाहिजे असं कुणालाही वाटत नाही. उलट भले जरी युनेस्कोच्या यादीत हे 12 किल्ले आता आले असतील, समाविष्ट केले असतील, राज्य सरकार, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ रायगडावरचा वाघ्या कुत्रा जो अतिक्रमण आहे किंवा इतर किल्ल्यावरचे ज्यांचा इतिहासाशी काही प्रत्यक्ष संबंध नाही, जे पात्र अचानक घुसडले गेले ते सुद्धा काढले गेले पाहिजेत. जर वाघ्या कुत्रा, परंतु आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी फक्त आणि फक्त रायगडच असला पाहिजे. रायगडावर सरकार तसा निर्णय घेणार आहे का? इतर गडकिल्ल्यांवरचं सुद्धा संपूर्ण अतिक्रमण जे त्या इतिहास पुढे येत नाही त्या शिवाजी महाराजांचा आता रायगड असेल, राजगड असेल, पन्हाळा असेल, लोहगड असेल, जिंजी असेल, सिंधुदुर्ग असेल, विजयदुर्ग असेल, ही जी किल्ले आहेत या सगळ्या किल्ल्यांवर ताकदीनं शिवाजी महाराजांचे पुतळे असतील, जिथं नसतील तिथं, किंवा त्या काळी ज्या पद्धतीनं किल्ल्याची उभारणी केली होती करता आले पाहिजेत, एवढी माफक अपेक्षा सरकारकडून करायला हरकत नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्य सरकारचं अभिनंदनच, त्यांनी प्रस्ताव तिकडं पाठवून युनेस्कोनं सुद्धा त्याला मंजुरी दिली, पण इथंच थांबून चालणार नाही. मंडळ प्रतापगड असेल, विजयदुर्ग असेल, सिंधुदुर्ग असेल, लोहगड असेल, कधी आमदार खासदार फिरतायत का? त्याची कधी पाहणी करतायत का? माझ्या प्रश्नाचं उत्तर हे नाही असंच आहे. मला असं वाटतं या सगळ्या आताच्या आनंदाच्या क्षणामध्ये सगळ्या गड किल्ल्यांचं परत वैभव जर उभं करायचं असेल तर मंत्रिमंडळाचा दौरा सगळ्या या 12 किल्ल्यावर तरी झाला पाहिजे. आणि या 12 किल्ल्यामध्ये आता पुरंदर सारखा छत्रपती संभाजीगड किल्ल्यावरचं सुद्धा सगळं अतिक्रमण काढून टाकलं पाहिजे. बरेच तिथं दोन दोन वाडे, एक टिळक वाडा किंवा अजून उभारी दिली पाहिजे, एवढी माफक अपेक्षा आहे. पण सरकारनं या सगळ्या गोष्टी गांभीर्यानं घेऊन याच्यावर विचार केला पाहिजे. आहे, लोहगड आहे, या सगळ्या किल्ल्यांच्या युनेस्कोच्या यादीतल्या या आनंदाच्या बातमीमुळं प्रत्येक शिवप्रेमीच्या मनात, महाराष्ट्राच्या मनात एक चांगलं प्रेरणादायी त्या ठिकाणी वातावरण आहे. सगळे किल्ले अतिक्रमण मुक्त करून शिवाजी महाराजांचा खरा इतिहास जगासमोर आला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. जय शिवराय.